नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांविषयी, सरकारी नोकरीविषयीची माहिती सांगत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीनच आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. चला तर मग पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना सरकारने चालू केलेली आहे, या योजनेचा नवीन अपडेट, नवीन माहिती हाती आलेली आहे. याबद्दलच माहिती सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांसाठी पंधराशे रुपये दरमहा दिले जातात. या योजनेअंतर्गतचा पहिला टप्पा व दुसरा टप्पा पैसे वितरणचा झालेला आहे. तिसरा टप्पा पैसे वितरणचा कधी होणार आहे, तसेच अजून या योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या अंतर्गत मी आपणास देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पाहा, म्हणजेच आपणास या योजनेबद्दलची पूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची तिसऱ्या टप्प्याची न्यू अपडेट. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे महिलांसाठी पैसे दिले जातात ते डीबीटी अंतर्गत महिलांच्या खात्यावरती ट्रान्सफर केले जातात. आता डीबीटी म्हणजे काय, तर direct benefit transfer. D B T म्हणजेच direct benefit transfer. Aadhaar link आणि डीबीटी यामध्ये फरक आहे. आपलं बँक खातं जर डीबीटी लिंक असेल तर आणि तरच आपल्या खात्यावरती हे या योजनेचे पैसे जमा होतात. आपलं खातं, बँक खातं डीबीटी लिंक आहे हे कसं शोधायचं, तर त्यासाठी मी आपणास इथं वरती स्क्रीनवरती दाखवत आहे. आधार लॉग इन करायचं. आधार लॉग इन करून त्या साईटवर जाऊन बँक सीडिंग स्टेटस चेक करायचं. बँक सीडिंग स्टेटस चेक केल्याच्या नंतर आपणास त्या ठिकाणी ॲक्टिव्ह दाखवत असेल तरच आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे समजायचं. जर त्या ठिकाणी इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर आपलं बँक खातं डीबीटी लिंक नाही. तसेच जर आपलं बँक खातं डीबीटी लिंक नसेल तर ते डीबीटी लिंकचा फॉर्म असतो, स्क्रीनवरती मी दाखवत आहे, तो फॉर्म बँकेत जाऊन भरायचा व आपलं बँक खातं डीबीटी लिंक करायचं. आपलं बँक खातं डीबीटी लिंक असेल तर आणि तरच आपल्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे येतात. आतापर्यंत ज्या ज्या महिलांचे खात्यावरती पैसे आलेले नाहीत त्याचं येण्याचं मुख्य कारण आहे त्यांचं बँक खातं डीबीटी लिंक नसणं. आता पाहूया कोणकोणत्या महिलांना साडेचार हजार रुपये येणार आहेत व कोणत्या महिलांना दीड हजार रुपये येणार आहेत व कोणत्या महिलांना पैसे येऊ शकणार नाहीत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला टप्पा वितरणाचा कार्यक्रम पुण्यामध्ये झाला. सतरा ऑग सतरा ऑगस्ट या दिवशी सतरा ऑगस्ट या दिवशी हा कार्यक्रम झाला. त्या दिवशी सुमारे दीड कोटी महिलांना या योजनेचे पैसे वितरित केले गेले. त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट या दिवशी या योजनेचा दुसरा टप्पा पैसे वितरणाचा झाला. या दिवशीही चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवसापर्यंत ज्या महिलांचे पैसे फॉर्म अप्रूव्ड होते त्या महिलांनाच एकोणतीस ऑगस्ट या दिवशी दीड हजार रुपये तीन हजार रुपये आले. एकोणतीस ऑगस्ट नंतर ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झाले अशा महिलांना अजून पैसे आलेले नाहीत किंवा चोवीस ऑगस्ट नंतर ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झालेत आणि चोवीस ऑगस्ट नंतर ज्या महिलांचं खातं डीबीटी लिंक झालेलं आहे अशा महिलांनाही अजूनही पैसे आलेले नाहीत. तर लवकरच त्या महिलांना हे पैसे येणार आहेत. आदिती तटकरे यांनी नुकतंच जाहीर केलेलं आहे की रायगड येथे एकोणतीस सप्टेंबर या दिवशी कार्यक्रम होणार आहे व त्या दिवशी तिसऱ्या टप्प्याअंतर्गत पैसे वितरित केले जाणार आहेत. आता पाहूया तिसऱ्या टप्प्यात कोणाला किती पैसे येणार. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्टपर्यंत भरले गेले होते या महिलांना साडेचार हजार रुपये येणार आहेत. ज्यांचे फॉर्म वीस सप्टेंबरपर्यंत अप्रूव्ड झाले अशा महिलांनाच हे पैसे येणार आहेत. वीस सप्टेंबर नंतर ज्यांचे अप्रूव्ड होतील त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये पैसे येतील. परंतु ज्या महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्टपर्यंतच भरले गेलेत अशा महिलांना साडेचार हजार रुपये येणार आहेत व ज्या महिलांचे फॉर्म एक सप्टेंबर नंतर भरले गेलेत व ज्यांचे फॉर्म वीस सप्टेंबरपर्यंत अप्रूव्ड आहेत अशा महिलांना दीड हजार रुपये येणार आहेत. व ज्या महिला यांचे फॉर्म चुकलेले आहेत, स्क्रुटिनीमध्ये बाहेर निघलेले आहेत, ज्या महिलांचा डीबीटी लिंक नाही आहे बँक खातं किंवा फॉर्म त्यांचा अजून अप्रूव्ड नाही आहे अशा महिलांना पैसे येणार नाही आहेत. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का हे चेक करावं. तसेच डीबीटी लिंक नसेल तर लवकरात लवकर डीबीटी लिंक करून घ्यावं. तसेच अजून एक महत्त्वपूर्ण माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तीस सप्टेंबर हा फॉर्म भरण्याचा शेवटचा डेट आहे. शेवटची तारीख आहे तीस सप्टेंबर. ही तारीख वाढवण्याबाबत अजूनही अधिकृत जी आर आलेला नाही. त्यामुळे लवकरात लवकर शेवटचे सात दिवस राहिलेले आहेत या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी. त्यामुळे ज्या महिलांनी फॉर्म भरलेले नाहीत अशा महिलांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आपल्या गावातील अंगणवाडी सेविकेकडे जाऊन हा फॉर्म आता भरावा लागणार आहे. या फॉर्मसाठी आपणास फक्त रेशन कार्ड आणि आपलं आधार कार्ड आणि आपला शाळेचा दाखला एवढीच कागदपत्र आवश्यक आहे. आपलं बँक खातं डीबीटी लिंक असणं एक गरजेचं आहे आणि बँक खात्याचं पासबुक एवढी डॉक्युमेंट असण्यास आपणास हा फॉर्म भरता येणार आहे. एकवीस ते पासष्ट वय असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन हा फॉर्म भरावा व या योजनेची मुदत संपण्या अगोदर हा फॉर्म भरावा. आपला फॉर्म तीस सप्टेंबरच्या अगोदर भरला गेला तो नंतर ऑक्टोबर महिन्यात का अप्रूव्ह आहे ना, पण आपला फॉर्म भरला जाणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा फॉर्म भरा व या योजनेचा लाभ घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या सब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एक माहितीपूर्ण माहितीसह.